Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सांगा पवार साहेब, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे का?
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
काल छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली. ही भेट अचानक असल्याचे भुजबळ यांनी सांगितले तरी ती नियोजनबद्ध भेट होती, अशी माहिती आता पुढे येऊ लागली आहे. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे राज्यातील परिस्थिती स्फोटक बनली आहे. त्यामुळे पवार साहेब तुम्हीच मध्यस्थी करा अशी मी विनंती केल्याचे भुजबळ यांनी माध्यमांना सांगितले. मात्र खरी गंमत वेगळीच आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी बोलावलेल्या बैठकीला शरद पवार तसेच उद्धव ठाकरे गैरहजर होते. त्यामुळे ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावे का याबाबत महाविकास आघाडीचे नक्की मत काय आहे हे उघड करण्यासाठीच आता शासनाकडून पवारांना बोलते करण्याची खेळी सुरू झाली आहे. त्यामुळे पवार साहेब सांगा, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे का असाच सवाल सत्ताधारी विचारू लागले आहेत. आता शरद पवार यावर आपली भूमिका काय मांडणार याकडे नजरा लागल्या आहेत. सुमारे 12 लाख वारकरी पंढरीत दाखल. आज सकाळी वाखरीतून पंढरीत संतांच्या पालख्यांचा झाला प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सायंकाळी बारामती मार्गे पंढरपुरात दाखल होणार. आज कृषी प्रदर्शनाचे करणार उद्घाटन, तर उद्या पहाटे 2:20 सपत्नीक करणार विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. वारीच्या नियोजनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची केली समन्वयक म्हणून नियुक्ती. Solapur च्या पूर्व भागात नावाजलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या 25 जागांसाठी 31 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. 21 जुलै रोजी होणार मतदान. दशरथ गोफ यांच्या वर्चस्वाला धक्का लावण्याचे प्रयत्न सुरू. मनोज जरांगे पाटील म्हणाले, राज्यात छगन भुजबळ यांच्यामुळेच स्फोटक परिस्थिती निर्माण झाली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
नीट पेपर फुटीसंदर्भात 18 जुलै रोजी देशभरातील दाखल झालेल्या सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीचा अजित पवार गट करणार राज्यातील 288 मतदारसंघांचा सर्वे, प्रफुल्ल पटेल यांची माहिती. विशाळगड अतिक्रमण आणि दगडफेक प्रकरणी 50 जणांवर गुन्हे दाखल, 21 जण पोलिसांच्या ताब्यात. Solapur आत सोमवारी रात्रभर झाला रिमझिम पाऊस, वातावरण बनले आल्हाददायक. उजनी धरण 12 तासात 2% भरले. दौंडमधून येऊ लागले 18,000 क्युसेक वेगाने पाणी, धरणातील पाणी पातळी -31%. Solapur शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांकडून 7 महिन्यात वसूल झाला 4.25 कोटींचा दंड. पालखी मार्गावरून जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी घेतले माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन. मध्यरात्री घेतले विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन. राज्यात आणखी 7,000 पोलिसांची पदे भरली जाणार. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे पंढरीत आषाढी वारीच्या नियोजनासाठी ठाण मांडून वारीसाठी कर्मचाऱ्यांनी दक्ष राहण्याच्या दिल्या सूचना.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
अदानी उद्योग समूहाला मोठा दिलासा, हिंडनबर्ग प्रकरणी पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. छगन भुजबळ काल भेटले, आज सुनेत्रा पवार शरद पवार यांना भेटण्यासाठी मोदी बागेत दाखल. भेटीचं कारण गुलदस्त्यात. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पंढरीकडे निघालेल्या वारकऱ्यांच्या बसवर काळाचा घाला, 5 जण दगावले, 20 ते 30 जण जखमी. आता झोमॅटो, स्विगीवरून खाद्यपदार्थ मागवणं महागणार, चार्जेसमध्ये तब्बल 20% वाढ.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या दत्त मंदिरात दक्षिणद्वार सोहळा संपन्न. मंदिरात स्नान करण्यासाठी भाविकांची गर्दी.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दिलासा. 33 कोटी वृक्ष लागवड प्रकरणात क्लीन चिट. शाहू महाराज विशाळगडाकडे रवाना. सतेज पाटील ही सोबतीला, तर 19 जुलैला एमआयएमचा कोल्हापुरात मोर्चा. समृद्धी महामार्गावरील मुंबई कॉरिडॉरवर मोठं भगदाड. सरकारी यंत्रणेचं दुर्लक्ष, मृत्यूला आमंत्रण. अंमली पदार्थ प्रकरणी अभिनेत्री रकुलप्रीत सिंगचा भाऊ अमनप्रीत सिंग अटकेत. कोकेनचे सेवन केल्याचे निष्पन्न. नाना पटोले म्हणाले, सरकार सत्ता चालवायच्या लायकीचे राहिले नाही, हे राज्यातील ज्येष्ठ मंत्र्यानेच दाखवून दिलं.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.